ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस दोनशे सात, अध्याय नववा, राजविद्या राजगुह्य. श्री गणेशाय नमः. म्हणून मद्याजी जे जाहाले ते माझी याची सायुज्य आले, जिही उपचार मिशे दिधले आपण पे मज. पै अर्जुना माझे ठाई आपण पे विण सौरुस सौरसू नाही, मी उपचारे कवणाही नाकळे गा. एथ जाणीव करी तोची नेणे, अथिलेपण मिरवी तेची उणे, आम्ही जाहलो ऐसे जो म्हणे तो काहीची नव्हे. अथवा यज्ञ दानादी किरटी का तपे हन जे हुटहुटी, ते तृणा एकासाठी न सरे एथ. पाहे पा जाणीवेचिनी बळे, कोणी वेदापासून असे आगळे, की शेषाहुनी तोंडाळे बोलके आथी. म्हणून ज्यांनी उपचार मिशे म्हणजे विहित कर्माचरणाच्या व उपायाच्या निमित्ताने आपला आत्मभाव व आपलेपण मला समर्पण केला आहे, असे जे माझे यजन करणारे एकनिष्ठ भक्त आहेत, ते मद्रूप होऊन माझ्या सायुज्याला येतात म्हणजे सायुज्य मोक्ष गतीला प्राप्त होतात. परंतु अर्जुना, माझ्या भक्ताने माझ्या ठाई आत्मसमर्पण केल्याशिवाय त्याला माझ्याविषयी सौरसू म्हणजे खरा प्रेमभाव निर्माण होत नाही व त्याचे समाधान होत नाही. अरे, माझे खरे स्वरूप इतर कोणत्याही उपचारे म्हणजे उपायाने कोणालाही कळत नाही व त्यामुळे मी त्यांना प्राप्त होत नाही. येथे जो कोणी मी परब्र परमात्म स्वरूप जाणले वा मला आत्मज्ञान झाले असे म्हणतो त्याला खरोखर माझे ज्ञान झालेले नसते. आपण आत्मज्ञान संपन्न झालो अशी जो प्रौढी मिरवितो तीच त्याच्यातील उणीव आहे असे समज. मी कृतार्थ झालो वा मुक्त झालो असे जो म्हणतो तो खऱ्या अर्थाने काहीच प्राप्त करीत नाही. अथवा हे किरीटी, आम्ही यज्ञ केले, आम्ही दान केले, आम्ही तपश्चर्या केली, आम्ही धर्माचरण केले अशी जे हुटहुटी म्हणजे घमेंड बाळगतात त्यांनी केलेल्या त्या सर्व कर्मांना येथे माझ्या प्राप्तीच्या दृष्टीने तृणा इतकी म्हणजे गवताच्या एका काडी इतकीही सरे म्हणजे किंमत वा योग्यता नसते. असे पहा की ज्ञानसंपन्नतेच्या सामर्थ्यामध्ये वेदांपेक्षा कोणी आगळा किंवा श्रेष्ठ आहे काय? किंवा ज्ञानाविषयी मुखाने बोलण्यात शेषापेक्षाही कोणी तोंडाळ वा बोलका ज्ञानसंपन्न आहे काय?
तोही अंथरुणा तळवटी दडे, येरू नेती नेती म्हणून बहुडे, एथ सनकादिक वेडे वेडे पिसे जाहले. करिता तापसांची कडसणी, कवणू जवळा ठेविजे शूळ पाणी, तोही अभिमानू सांडुनी पायवणी माथा वाहे. ना तरी अथिलेपणे सरिसी, कवणी आहे लक्ष्मीये ऐसी, श्रिये सारिखिया दासी घरी जियेते. तिया खेळता करीती घरकुली, तया नामे अमरपुरे जरी ठेविली, तरी न होती काय बाहुली इंद्रादिक तयांची. तिया नावडोनी जेव्हा मोडिती, तेव्हा महेंद्राचे रंक होती, तिया झाडा जेवते पाहती ते कल्पवृक्ष. असा सर्व ज्ञान संपन्न सर्वज्ञ शेषही माझे वर्णन करता करता ज्याच्या अंथरुणाच्या तळवटी म्हणजे तळाशी दडून बसतो. येरू म्हणजे दुसरे समर्थ असे जे वेद, तेही नेती नेती म्हणजे मी परमात्मा असा नाही, मी परमात्मा तसा नाही असे म्हणत बहुडे म्हणजे माघारी फिर माघारी फिरतात. आणि पूर्ण ब्रह्म पूर्ण ब्रह्मज्ञानी असे सनक, सनंदन, सनातन व सनतकुमार हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र देखील माझे स्वरूप जाणण्यासाठी वेडेपिसे झाले आहेत. तपस्वी जनांची कडसणी म्हणजे गणना वा निवड करू लागले असता असा कोण तपस्वी आहे की जो शूळ पाणी म्हणजे महादेवाच्या पंक्तीला बसविता येईल वा त्यांच्या योग्यतेच्या जवळपास तरी पोहोचेल. तो शिवशंकर देखील अभिमान त्याग करून माझी पायवणी म्हणजे माझे चरण प्रक्षालन केल्यावर निर्माण झालेले चरणोदक म्हणजे साक्षात गंगा आपल्या माथ्यावर धारण करता झाला आहे. नाहीतर ऐश्वर्याच्या बाबतीत लक्ष्मीच्या सरीसी म्हणजे बरोबरीची लक्ष्मीसारखी दुसरी कोणी आहे का? ज्या लक्ष्मीच्या घरी श्रिये म्हणजे सिद्धींसारख्या दासी आहेत, त्यांनी खेळताना केलेल्या घरकुलाला अमरपूर हे नाव ठेवले तर इंद्रादिक देव त्यांच्या खेळातील बाहुल्या होणार नाहीत काय? पुढे त्या दासींना कंटाळा येऊन ती घरकुले आवडेनाशी झाल्यामुळे त्या जेव्हा ती मोडून टाकतात तेव्हा महेंद्राचे रंक होतात आणि त्या ज्या झाडाकडे सहज म्हणून पाहतात त्या झाडांचे कल्पवृक्ष होतात. ऐसिया जियेची या जवळिका, सामर्थ्य घरीची या पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायका न मनेची येथ. मग सर्वस्वे करुनी सेवा, अभिमानू सांडूनी पांडवा, ते पाय धुवावयाची या दैवा पात्र जाहली. जिच्या घरातील जवळच्या पायिका म्हणजे सेविकांचे असे सामर्थ्य आहे, अशा त्या पट्टराणी लक्ष्मीचीही येथे प्रतिष्ठा राहत नाही. हे पांडवा, मग आपल्या ठाई असलेल्या ऐश्वर्य अभिमानाचा त्याग करून ती सर्वस्वी मनोभावे माझी सेवा करू लागली तेव्हा ती माझे पाय धुवावयाच्या दैवा म्हणजे अधिकारास प्राप्त झाली. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.